कुरुंदवाड येथील स्वातंत्र्यसेनानी कैलासवासी श्रीपाल आलासे अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची 69वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. बँकेला निव्वळ नफा 2 कोटी 82 लाख झाला असून सभासदांना 15% लाभांश जाहीर करण्यात आला आहे. ही सभा जैन सांस्कृतिक भवन येथे आयोजित करण्यात आली होती. विषयपत्रिकेचे वाचन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केले. सभासदांनी सर्व विषयांना एकमताने मंजुरी दिली. कैलासवासी श्रीपाल आलासे यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिवतीर्थ ते जैन भवनपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी बँकेचे पदाधिकारी, संचालक आणि सभासद उपस्थित होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.